हॅलो, नमस्कार. मी anagha आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. Wish you all a very happy new year. तर जे लोक आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, आपले व्हिडिओ पहिल्यांदाच बघतात, त्या सगळ्यांना मला सांगायला आवडेल की आपल्या या चॅनलवरती छान छान recipes, travel vlog, food vlog, त्याचसोबत skincare, hair care टिप्ससुद्धा share केले जातात. तर जर का तुम्ही अजून माझे व्हिडिओ बघताय पण चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे तर प्लीज do consider subscribing. आणि ज्या सबस्क्रायबर्सने ऑलरेडी सबस्क्राईब केलं त्या सगळ्यांसाठी thank you so much. Normally काय होतं ना, सकाळी आपली खूप घाई असते ऑफिसला जाण्याची, कॉलेजला जाण्याची किंवा बाहेर पडण्याची, आणि अशा वेळेतच makeup करणं हा खूप मोठा टास्क असतो. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की तुम्ही अगदी 5 मिनिटांमध्ये असा छान लुक कसा मिळवू शकता. त्याचबरोबर ह्या लुकसाठी तुम्हाला फक्त 4 ते 5 प्रोडक्ट्स लागणार आहेत. सो हे कसं काय करायचं हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि त्याचसोबत ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की विथआउट फाउंडेशन आपण कसं काय makeup करू शकतो. तर मी ह्या लुकसाठी फाउंडेशन अजिबात वापरलेलं नाही आहे. जनरली बऱ्याच लोकांना फाउंडेशन आवडत नाही किंवा रोजच्या आपल्या जे ऑफिससाठी जाणार असतो किंवा बाहेर पडणार असतो, रोजच्या आपल्या कामांसाठी आपण जनरली फाउंडेशन प्रिफर करत नाही. मी सुद्धा त्यामधलीच एक आहे. सो ह्या व्हिडिओमध्ये विथआउट फाउंडेशन हा लुक कसा करायचा हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर without wasting any time, let's get started.
Makeup करण्याअगोदर मी माझा चेहरा हे जे ponds facewash आहे त्याने छान धुवून घेतलेला आहे. कधीही makeup करताना आपल्याला आधी चेहरा आपला व्यवस्थित असा धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला फेस आपला मॉइश्चराईज करायचा आहे. मग मी इकडे निवियाची मॉइश्चरायझिंग क्रीम वापरते. तुम्ही जे मॉइश्चरायझर वापरत असाल ते तुम्ही लावा. तर मॉइश्चराईज करणं हे चेहऱ्याला मस्ट आहे. आणि मॉइश्चराईज करताना मी चेहऱ्याला आणि मानेला दोन्हीकडे व्यवस्थित असं लावून घेतलं आहे. सो आपली स्किन जी आहे ती इवन टोन दिसेल. तर त्यानंतर मी इथे BB cream आहे ते घेतलेलं आहे आणि आपल्या चेहऱ्याला आणि मानेला जसं मी मगाशी म्हटलं तसं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, कारण चेहरा आणि मानेचा कलर जो आहे ना तो सेम दिसला पाहिजे. तर अशा पद्धतीने मी ponds चा जे BB cream आहे ते वापरते आणि ते दोन सगळ्या बाजूने व्यवस्थित असं लावून घेते आहे. त्यात आपलं क्रीम लावून झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता दोन्हीचा कलर जो आहे तो सेम आहे. तर आता आपली जी पुढची स्टेप आहे ती म्हणजे कॉम्पॅक्ट पावडर. तर मी इथे कॉम्पॅक्ट पावडर घेतलेला आहे. तुमच्याकडे हवं तर तुम्ही लूज पावडरसुद्धा वापरू शकता किंवा अगदी टॅल्कम पावडरचासुद्धा वापर करू शकता. तर मी इथे मिस क्लेअरची जी आहे ती कॉम्पॅक्ट पावडर वापरते आणि अशा पद्धतीने माझं पावडर लावून झालेलं आहे. तर त्यानंतरची जी स्टेप आहे ना ती म्हणजे आयब्रो पेन्सिल. तर ही स्टेप आहे ना ही मिस करू नका. तुम्ही बघू शकता की एक छान असा लुक येतो आयब्रो केल्यानंतर आणि एक नोटिसेबल चेंज आपल्या चेहऱ्यामध्ये लगेच दिसून येतो. सो ही स्टेप आहे ती स्किप करू नका. आणि त्याच्यानंतर आपल्याला अप्लाय करायचं आहे काजल. तर आपला जो इंडियन makeup आहे तो काजलशिवाय पूर्ण होत नाही. सो आता आपल्याला काजल अप्लाय करायचं आहे. मी इथे माझं जे कॉम्पॅक्ट पावडर आहे ना तोच आरसा वापरते, because कॅमेऱ्यामध्ये बघून मला तेवढं करणं जमत नाही आहे. त्यानंतर शेवटची स्टेप आहे ती म्हणजे लिपस्टिक. तर इथे मी आता लिप बाम लावून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मी आता लिपस्टिक अप्लाय करणार आहे. तर इथे मी मेबेलिनची लिपस्टिक घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने मी लिपस्टिक जी आहे ती आता अप्लाय करते आहे. आणि लिपस्टिकने एक छान असा लुक येतो आणि पटकन आपण म्हणजे तयार होऊन जातो. तर लिपस्टिक लावल्यानंतर मी ते बोटानेच थोडंसं असं स्प्रेड करणं प्रिफर करते, त्याने एक मस्त असा छानसा आपल्याला असा लुक येतो. तर ही एक सिम्पल टिप आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर लिपस्टिक आपली लावून झालेली आहे आणि तेच लिपस्टिकचं ना थोडंसं असं 1-2 डॉट्स जे आहेत ना ते मी माझ्या गालांवरती असं लावते आहे, म्हणजे ॲज अ ब्लश म्हणून. तर असं छान हसायचं आहे आणि मग ते आपल्याला अप्पर साईडला असं बोटानेच ते असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. म्हणजे काय की लिपस्टिकसोबतच आपले गालसुद्धा छान असे पिंकिश किंवा असं तो सेम कलर असा येईल. आणि त्यानंतर ते सेम गोष्ट आपण घेणार आहोत, सेम लिपस्टिक घेणार आहोत, जर असं हलकं असं आपण डोळ्यांवरती पण लावणार आहेत ॲज अ आय शॅडो. तर एका लिपस्टिकचे किती वापर, असं ब्लश तयार झालेला आहे, त्याचबरोबर आय शॅडोसुद्धा तयार झालेला आहे आणि लिप कलर तर आहेच आहे. तर हलक्या हाताने आपल्याला ते कळत न कळत असं लावून घ्यायचं आहे आणि येस, आपला जो लुक आहे तो रेडी आहे. कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी प्रोडक्ट्समध्ये आपण आता तयार झालेलो आहोत.
तर येस, व्हिडिओ पाहून आपल्याला झालेला आहे आणि आता तुम्हाला कळलं असेल की किती सोप्या पद्धतीने आपण तयार होऊ शकतो. अगदी 5 ते 7 मिनिटामध्ये आणि कमीत कमी प्रोडक्ट्समध्ये आपण हा लुक मिळवू शकतो. आणि अशा पद्धतीने तुम्ही ऑफिसला किंवा तुमच्या रोजच्या कामांसाठी तुम्ही बाहेर पडू शकता. येस, आणि जर का तुम्ही आता उन्हामध्ये जाणार असाल किंवा बाहेर पडणार असाल तर ह्याच्यामध्ये सनस्क्रीन हे एक तुम्ही ॲड करायला विसरू नका. आता मी तुम्हाला दाखवते, सो मी त्यावेळेला हे सनस्क्रीन नाही अप्लाय केले, बट आपण जेव्हा बाहेर जातो तर sunscreen is must. And yes, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. काय आहे की तुम्ही लाईक करता, शेअर करता, सबस्क्राईब करता, तर त्यामुळे मला असे छान छान व्हिडिओज बनवायला मोटिवेशन मिळतं. So please do consider subscribing. आणि येस, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.